राज्यात सर्वच ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. गोव्यातील पाली इथं निसर्गाचा आनंद घेण्यासाठी हजारो पर्यटक गेले होते. मुसळधार पावसाने ऐंशी पर्यटक या परिसरात अडकल्याची माहिती समोर आली आहे. पर्यटकांना वाचवण्यासाठी प्रशासनाने बचाव कार्य सुरू केले. अथक प्रयत्नानंतर सर्व पर्यटकांना वाचवण्यात प्रशासनाच्या पथकाला यश आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पाली धबधब्याजवळ पर्यटक अडकल्याची माहिती मिळताच गोवा अग्निशामक दल, आपत्कालीन सेवा, राज्य पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रविवारी धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकांची सुखरूप सुटका झाली आहे. या बचाव कार्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. उत्तर गोवा पोलिसांचे एस पी अक्षत कौशल यांनी ही माहिती दिली आहे. गोव्यात मुसळधार पाऊस पडत आहे, मात्र असे असतानाही पर्यटक बाहेर फिरायला जात आहेत. गोव्यात पाली धबधबा खूप प्रसिद्ध आहे. शेकडो पर्यटक इथं येतात. रविवारी हे येथे पर्यटक दाखल झाले होते, मात्र पाणी वाढल्याने सर्व पर्यटक अडकले. धबधब्यापर्यंत जाण्यासाठी नदी ओलांडून जावे लागले, पण तीही पूर्णपणे ओसंडून वाहत होती. अडकलेल्या पर्यटकांना वालपोई पोलीस ठाण्यात संपर्क साधला. यानंतर बचावकार्य सुरू करण्यात आले. या संदर्भात माहिती देताना एस पी म्हणाले की दुपारपर्यंत पन्नास जणांची सुटका करण्यात आली आणि उर्वरित तीस जणांना संध्याकाळपर्यंत बाहेर काढण्यात आले. हवामान विभागाने सांगितलं की गोव्यात सतत पाऊस पडत असल्याने रेड अलर्ट जारी केला आहे.